किती क्रिस्पी झालेले आहेत, आवाज बघू शकाल. छान टोमॅटो सॉस, तर तुम्ही नक्की खूप क्रंची आणि क्रिस्पी असे आपले फ्रेंच फ्राय बनवून रेडी आहेत. नमस्कार मंडळी, sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. ओके french fries, चला तर मग आपण सुरुवात करूया. मी इथे 3 बटाटे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर सर्वात आधी आपण त्याची साल काढून घेऊया. तर मी साल काढून घेते सर्व बटाट्यांची. खूप इन्स्टंट अशी रेसिपी आहे, तुम्ही मुलांना करून देऊ शकता. एक कॅफेसारखे french fries बनवून होतात. चला याप्रमाणे मी तिन्ही बटाट्याची साल काढून घेते. सर्व बटाट्याचे मी साल काढून घेतलेले आहे. आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी आपण या साईडचा आणि या साईडचा असा हा भाग काढून घ्यायचा आहे गोलवाला, आणि याला असं कट करून घेऊया. जास्त पातळ किंवा जास्त आवडीप्रमाणे करू शकता, पण जास्त जाड किंवा पातळ नको. याप्रमाणे सर्व मी फ्रेंच फ्राय कट करून घेते. तुम्ही बघू शकाल छान कट करून झालेले आहे. हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकाल french fries आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि 2-3 मिनिटं आपल्याला छान उकडू द्यायचे आहेत french fries घालून. चला तर मी 1 चम्मच मीठ घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया सर्व फ्राईज. 1-2 मिनिटं आपल्याला याला उकडू द्यायचे आहे. तर छान 1-2 मिनिटं उकडी काढून घेऊया. तुम्ही बघू शकाल छान 2 मिनिटं मी उकडून घेतलेला आहे. या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि चाळणीमध्ये गाळून घेऊया. चला तर तुम्ही बघू शकता मी असं चाळणीमध्ये छान french fries काढून घेतलेले आहे. तर आपल्या एक कॉटनचा असा नॅपकिन मी इथे टाकलेला आहे. तर त्याच्यावरती आपण छान सर्व french fries पसरून घेऊया. सोक होईपर्यंत ठेवून देऊया. ह्याप्रमाणे टिश्यू पेपर टाकून मग 10 मिनटं आपण नॅपकिनवर गार करायला ठेवूया. तुम्ही बघू शकाल छान मॉइश्चर आपलं कमी झालेलं आहे फ्रेंच फ्राईजमधलं. तर मी डिशमध्ये घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवर आणि छान मिक्स करून घेऊया, याला कोट करून घेऊया.
म्हणजे त्याच्यामध्ये काही पाणी वगैरे असेल, ओलसरपणा असेल तर तो कमी होईल आणि छान french fries आपले क्रिस्पी असे होतील, जसे कॅफेमध्ये वगैरे मिळतात त्याप्रमाणे. तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आपण french fries छान तळून घेऊया. त्याचा फ्लेम मीडियम करून घेऊया आणि छान सर्व french fries तळून घेऊया. तुम्ही बघू शकाल छान कॅफेसारखे असे आपले french fries तळून झालेले आहे. तर आपण काढून घेऊया. आवाज तुम्ही बघू शकाल किती क्रंची आणि क्रिस्पी असे झालेले आहे. ह्याप्रमाणे सर्व french fries आपण तळून घेऊया. अच्छा, तुम्ही बघू शकाल आपले सेकंड बॅच पण बनवून रेडी झालेले आहे. french fries किती छान मस्त तळून झालेले आहे. चला तर मग आपण काढून घेऊया. खूप क्रिस्पी आणि क्रंची झालेले आहेत. तुम्ही बघू शकाल आपले french fries किती क्रिस्पी झालेले आहेत. आवाज बघू शकाल. तर मी इथे मीठ, काळं मीठ आणि लाल तिखट घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया आणि सर्व आपण फ्रेंच फ्रायवर घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. आणि छान टोमॅटो सॉस. तर तुम्ही नक्की फ्रेंच फ्राय टेस्ट करून बघा. खूप क्रंची आणि क्रिस्पी असे आपले फ्रेंच फ्राय बनवून रेडी आहेत. तुम्हाला जर फ्रेंच फ्रायची रेसिपी आवडली असेल तर sadhana's foody cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.